नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. काल किंवा आजपासून, आज किंवा कालपासूनच नाही तर गेल्या 5-6 वर्षापासून धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, तुळजापूर, उमरगा, कळंब, नळदुर्ग अशा आदी शहरातून जे मुख्य रस्ते आहेत त्या रस्त्यावर मोकाट जनावरांचं नेहमीच ये जा असते आणि ते अगदी रस्ता अडवून ठिय्या मांडून बसलेले किंवा उभा राहिलेले पण पाहावयास मिळतात. यामुळं साहजिकच वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. कधी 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 ते अपघातालाही निमंत्रण देण्याचं ठरतं. या याच्यात अनेक अपघात झाल्याची पण घटना घडलेल्या आहेत, तर 3-4 जणांचे यात प्राण पण गेलेले आहेत. ह्या मोकाट जनावरांचा बंदोबस्त कोण करणार, कसा करणार, ही जनावरं नेमकी कोणाची असतात, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं लोक शोधत असतात. पण मग चला जाऊ द्या, हे रोजचंच झाले असं म्हणून त्याच्याकडे कानाडोळा पण करतात. धाराशिव शहरातील पोलीस मुख्यालय, नगर परिषदेच्या अलीकडील चौक, बार्शी रस्त्यावरील मल्टीपर्पज हायस्कूल, त्यानंतर <clears throat> Bhosale हायस्कूलचा पुढचा म्हणजे चौक आणि जिजाऊ चौक या रस्त्यावर जनावरं नियमित मोकाट फिरताना पाहावयास मिळतात. जिजाऊ चौक ते <clears throat> निरामय हॉस्पिटलच्या दरम्यान तर एका ठिकाणी ती दररोज ठराविक वेळी रस्त्याच्या डिवायडरच्या आसपास घोळक्यानं बसलेली असतात आणि त्यामुळं हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक बनतो आणि जाम पण होतो. तसं पूर्वीपासून प्रत्येक गाव, शहर येथे कोंडवाडे होते आणि मग ही मोकाट फिरणारी जनावरे <clears throat> त्या ग्रामपंचायतचे किंवा नगर परिषदेचे कर्मचारी हाकत नेऊन त्या कोंडवाड्यात बंद डांबून ठेवत. मग ही कोणाची असतील हे ज्यावेळेस त्या जनावरांच्या मालकाच्या लक्षात येईल, मग त्याची आपली जनावरं शोधण्यासाठीची धावाधाव सुरू होत असे. मग हमखास कुठं आपलं जनावर असेल तर कोंडवाड्यात, मग कोंडवाड्याचा जो काही त्याला डांबून ठेवण्याचा दंड असेल तो दंड भरून तो जनावराचा मालक आपलं जनावर सोडून घेऊन जात असेल. आता कोंडवाडे आहेत की नाही हाही तसा प्रश्नच आहे. आणि मग ह्या फिरस्त्या अशा वाहतूक रहदारीस अडथळा आणणाऱ्या मोकाट जनावराचा कोणी बंदोबस्त करणारा आहे की नाही हा प्रश्न सर्वात जटिल असा आहे आणि त्याला उत्तर आहे असं काही दिसत नाही. एके दिवशी तर बार्शी रस्त्यावर 2-4 जनावरांनी असं ठाण मांडून बसलं होतं की त्या बसली होती की त्या रस्त्याने जाणारी एक ST महामंडळाची बस आणि एक म्हणजे जवळपास अर्धा एक तास तशीच अडकून पडली. शेवटी बसचा चालक खाली उतरला, त्यानं जनावरांना उठवण्याचा प्रयत्न केला तरी 10 मिनिटं ती जनावरं तिथून तुजभरही हलली नाही. आणि मग शेवटी कसं बसं त्या जनावरांना उठवण्यात यश आलं आणि रस्ता मोकळा झाल्यामुळे तो STचा चालक आपली बस घेऊन पुढं मार्गस्थ झाला. याला ही मोकाट जनावरं किंवा ती त्यांचे कोण मालक आहेत त्यांच्याबरोबर गल्लोगल्लीतील आपण ही जबाबदार. माऊली गाईला माऊली समजणार हिंदू समाज गाय गल्लीत आली की तिला अन्न भरवणं, तिच्यासाठी काहीतरी खाण्यासाठी टाकणं अशा गोष्टी करतात आणि त्यामुळं या जनावरांना त्या त्या भागाची जणू काही हे असं वेगवेगळं खाण्याची चटक लागते आणि ते नियमित येत असतात. जिजाऊ चौकातील ST colony आणि आदर्श कॉलनी या भागात तर अगदी ठरलेल्या वेळी म्हणजे सकाळी 9:45 ते 10च्या दरम्यान जनावरांचा हात 10-12 जनावरांचा हात तांडा हमखास गल्लीत त्या कॉलनीत आलेला दिसतो आणि तो 5-5:30 पर्यंत गल्लीतच इकडं तिकडं फिरत त्या कॉलनीतल्या प्रत्येक गल्लीत फिरतो आणि मग 5:30ला त्याला कुठं तो जिथून ते जनावर आली असतील त्या इच्छित स्थळी ती मार्गस्थ होत असल्याचं दररोज पाहायला मिळतं. मग हा या प्रश्नावर तोडगा निघेल का नाही तर तो काढावा लागेल. ही जनावरं काही खरीच मोकाट आहेत असं नाही, यांचे मालक आहेत. काहींच्या मते कत्तलखान्यात जी जनावरं कतलीसाठी आणली जातात त्यातली बहुतांशी जनावरं हे कत्तलखानावाले ज्या दिवसभर मोकळी सोडतात आणि मग जसं त्यांना मागणी आहे त्याप्रमाणे ते मग त्या जनावरांची कत्तल करतात. असो, आज एवढंच. धन्यवाद.